जरांगे परत का आले हे शिंदेंना विचारा, राज ठाकरे आरक्षणाच्या आंदोलनावर स्पष्टच बोलले. मराठा आरक्षणाबाबतच्या सर्व प्रश्नांची उत्तरं राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे देऊ शकतील असं वक्तव्य मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी केलेलं आहे. तर मनोज जरांगे पाटील परत का आले याचं उत्तर एकनाथ शिंदे देऊ शकतात असंही राज ठाकरे यांनी म्हटलेलं आहे. दरम्यान राज ठाकरे यांनी केलेल्या या वक्तव्यानंतर त्यांचा रोख नेमका कोणावर आहे आत्ता हा प्रश्न उपस्थित झालेला आहे. राज ठाकरे हे आज ठाण्यात पक्षाच्या एका कार्यक्रमासाठी आले होते. यावेळी राज ठाकरे यांना माध्यम प्रतिनिधींनी घेरल्याचं पाहायला मिळतंय. पत्रकारांनी राज ठाकरेंना मराठा समाजाचं आझाद मैदानावरील आंदोलन आणि मनोज जरांगे पाटील यांच्या भूमिकेसंदर्भात सवाल केला आणि यावर राज ठाकरे यांनी म्हटलंय की मराठा आरक्षणासंदर्भात सर्व प्रश्नांची उत्तरं एकनाथ शिंदे देऊ शकतील. जरांगे परत का आले याचं उत्तर तेच देऊ शकतील. मुंबईकरांना मराठा आंदोलकांमुळे त्रास होतोय यावर सवाल केला असता ते म्हणाले, मागच्या वेळी मनोज जरांगे पाटील मुंबईकडे येत असताना एकनाथ शिंदे यांनी नवी मुंबईत जाऊन प्रश्न सोडवलेला होता ना, मग आता हे परत का आले असा सवालही त्यांनी केलेला आहे.
तर या ठिकाणी मराठा
नाही, मला असं वाटतं या सगळ्या गोष्टींची उत्तरं तुम्हाला एकनाथ शिंदेच देऊ शकतात, मी नाही देऊ शकत. ते जेव्हा येतील तेव्हा त्यांना विचारा.
सर, मागच्या वेळेस सुद्धा तुम्ही म्हटलेलं की हे आरक्षण मिळणं, तुम्ही त्यांच्याजवळ समोर जाऊन बोललेलं की.
तो झाला आता विषय, कळलं का? या सगळ्या गोष्टी सगळ्यांना माहिती आहेत काय आहेत त्या. मला असं वाटतं याच्यावरचं उत्तर तुम्हाला जे मिळेल ते एकनाथ शिंदेच देऊ शकतील.
मुंबईकरांना मोठा त्रास होतोय. सी एस टी स्टेशन असेल या बसेस असेल आणि सर्वच लोक अडकलेले आहेत.
तो
त्याचा फटका जो आहे तो आरक्षणाचा या मुंबईकरांना.
मी पुन्हा पुन्हा माझ्याकडे ह्याचं एकच उत्तर आहे की जेव्हा एकनाथ शिंदे येतील त्यांना विचारा की मुंबईकरांना खूप त्रास होतोय, तर ते मागच्या वेळेला गेले होते ना तिकडे, बरोबर की नाही?
हम्म.
नवी मुंबईला जाऊन त्यांनी प्रश्न सोडवला होता ना, मग हे परत का आलेत? या सगळ्या गोष्टींची प्रश्नांची उत्तरं तुम्हाला एकनाथ शिंदेना विचारा.
आता निवडणुका म्हटल्या तर अनेक पक्ष आपल्या तयारीला लागतात.
झालं.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.